नमस्कार, जय हिंद सर्वांना. आज पुन्हा आपण आलो एक नवीन टॉपिक घेऊन आणि सगळ्यांबरोबरच घडलेला असतो. आणि परंतु त्याला काय असतं माहिती का, जर एकमेकाच्या एक मनातलं दुःख आपण जोपर्यंत दुसऱ्याला सांगत नाही ना, तोपर्यंत आपलं मन कधीच हलकं होत नाही. म्हणून एकमेकांचं दुःख आता एखाद्याला काही काही ना काय होतं की आपण आपल्या मनातलं दुःख त्याला सांगायला जातो, पण तोच तो समोरचा ना कान हत्तीवाणी करतो आणि मस्त ऐकून घेतो आणि दुसऱ्यांना सांगताना त्याला मीठ मिरची लावून सांगतो. असे बी काही असतात भाडखाऊ. आणि काही काही असतात ते आपल्या मनातल्या, म्हणजे आपण जे बोलतो आपलं दुःख समजून घेतात, त्याला आपल्याला सपोर्ट करतात, त्याला आपल्याला कुठेतरी आधार देतात, असे काहीतरी असतात ते क्वचित. अशी लोकं ही 100तून 5% राहिलेली, परंतु 95% असे भाडखाऊ आहे जे डायरेक्ट आपल्याकडून एकदम असं चेहऱ्यावर पूर्ण 12 वाजलेले असेल इतकं एकदम बारीक असं शकल एकदम अशी करणार की जसं काही तर आपलं दुःख म्हणजे त्याचंच दुःख, इतकं ऐकून घेणार आणि दुसऱ्याला अशी मीठ मिरची लावून सांगणार की अरे बरं झालं, त्याचं असंच झालं व्हायला पाहिजे होतं, त्याचं तसंच व्हायला पाहिजे होतं. परंतु त्याला हे कळत नाही नालायकाला की समोरचा व्यक्ती कोणत्या परिस्थितीमधून आहे, त्याचं दुःख तो आपल्याला सांगतो म्हणजे त्याचं कुठंतरी मन हलकं होतं आहे आणि तो त्याला आपण कुठंतरी आधार द्यायच्या ऐवजी आपणही त्याचा म्हणजे चार लोकांनी आपल्या परत विचारल्यानंतर काय रे काय झालं, म्हणजे आपण काय म्हणू यार माझ्याकडून त्याने ऐकलं आणि दुसऱ्या माझ्याकडून ऐकून घेतलं आणि तुम्हाला येऊन सांगितलं, मग त्यावेळेस आपला त्याच्यावरचा विश्वास काय होतो, उडतो. असे पण काही हरामी आणि काही मादरचोद असतात. ठीक आहे, शिवी देण्याचं कारण त्यांना हेच आहे, कारण आहे खूप आहे असे भामटे लबाड मादरचोद, ठीक आहे, भाडखाऊ खूप आहे. म्हणून काय होतं माहिती का की काय कोणी कोणाची प्रॉपर्टी जर हडप केलेली असेल ना, त्याचा न्याय देणारा बसलेला वरती तो. म्हणून फक्त आपण फक्त चांगलं करण्याचा प्रयत्न करा, कोणाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवू नका, सख्या भावाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवू नका किंवा भाऊबंदाच्या प्रॉपर्टीवर किंवा चुलत्या काक्यांच्या भाऊ प्रॉपर्टीवर किंवा म्हणताना आपले बुडत्याची एखादी बुडत्याची प्रॉपर्टी आपल्याला आली पाहिजे तिच्यावर डोळा ठेवू नका, कारण ती तर कधीच पचत नाही हो. अशा बुडत्याच्या प्रॉपर्ट्या किंवा भावाच्या लुटलेल्या प्रॉपर्ट्या ह्या कधीच पचत नाही. त्या साल्या ज्यांनी लुटल्या ज्यांनी घेतल्या ते साले असेच किडे खाऊ आणि मरताय असे किडे खाऊन. ठीक आहे, त्यांना कधी पचत नाही, त्यांना देव ऑन the spot. एक तर काय होतं, घेताना त्याला गॉड वाटतं, परंतु त्याला हे कळत नाही की आपलं कधी क्लीन बोल्ड होईल, त्याच्याकडून कधी क्लीन बोल्ड होईल त्याला कळत नाही. म्हणून त्यावेळेस त्याची ती जी नीतिमत्ता असते ना, त्याची त्यावेळेस नीतिमत्ता सटकलेली असते. त्याची फक्त त्याच्या मनामध्ये फक्त मला भेटतंय, मी घेतलं पाहिजे, ती भावाचं असू किंवा एखाद्या बुडिताचं कोणाचं असू, ही घेण्याची लालच प्रवृत्ती त्याच्या मागे लागलेली असते. म्हणून तो फक्त काय ते घ्यायच्या चक्करमध्ये असतो. त्यावेळेस त्याच्या त्याच्या मनामध्ये त्याच्या आनंद हा त्याचा खूप गगनामध्ये गेलेला असतो. कारण का त्याला खूप काही मोठं गबाड मिळणार आहे हे त्याला वाटतं. परंतु त्याला कळायला पाहिजे नालायकाला की आपण जे कृत्य करतोय ना त्याचा न्याय निवाडा इथूनच करून जायचा आहे. अरे जोपर्यंत तू सडून किडे खाऊन मरत नाही तोपर्यंत तुला तरी वर बोलवणार नाही. ठीक आहे, तुला तो क्षणिक आनंद आहे, काहीतरी वेळाचा आनंद दिलेला असतो देवाने, तो तू उपभोगतोय. तो उपभोगल्यानंतरच त्याच्यानंतर जेव्हा तुझा रिव्हर्स गिअर पडतो ना, जेव्हा रिव्हर्स गिअर पडल्यानंतर मग गाडी रिव्हर्स सुरू होते, त्यावेळेस तुझे 19, 20, 18, 17 चालू होते. मग ते चालू झाले की मग तुला कळते, त्यावेळेस त्याला असं कळतं, त्यावेळेस असा झटका बसतो ना अशा नालायक माणसाला. म्हणून फक्त आपण चांगला विचार करा. माझं तर हेच मन आहे, माझं तर एकच मत आहे, आपण फक्त चांगला विचार करा. कोणत्याही परस्त्रीवर गलत नजर ठेवू नका कोणाचं, त्याच्यामुळं जेणेकरून कोणाचं घराचं वाटोळं होईल किंवा कोणाच्या जमिनीवर चुकीची नजर ठेवू नका का ती घेऊन त्या घरातला व्यक्ती एखादा काहीतरी सुसाईड करेल, त्या जेणेकरून त्या घराचं म्हणजे प्रपंच उद्ध्वस्त होणार नाही. किंवा कोणतीही काहीही कोणत्याही मार्गाने येणारी संपत्ती असो किंवा कोणत्याही घरातला कोणाच्या परस्त्रीवर कोणी नजर ठेवून त्याच्या घरामध्ये वातावरण बिघडून देणे, असं कधीही चुकीचं निर्णय म्हणजे करू नका, असं तरी मला वाटतंय. हे मला वाटतंय कारण मी तुम्हाला एक सांगतो, मी देश फिरून आलो, पूर्ण देश फिरून आलेलो आहे. मी रिटायर्ड फौजी आहे, मी पूर्ण देश फिरून आलेलो आहे. परंतु ही नीतिमत्ता फक्त हे डोळे मी चांगले ठेवले. म्हणून तुम्हाला एक सांगतो, आपली नजर चांगली ठेवा, आपले विचार चांगले ठेवा, आपल्याला देव भरभरून देतो, देणार. आणि आपल्याला देव असा या घाणेरड्या आणि या भंगरी आणि या मादरचोत लोकांसारखे किडे खाऊन नाही मारणार, कारण आपले विचार चांगले आहे. म्हणून यांना करू द्या विचार, जे घाण विचार करताना ते घाणच मारता. त्यांना मसन खाई बी नेलं ना, जाळायला चारच माणसं येणार. कारण का? कारण त्यांची जी समाजातली जी आहे ना विचारधारणा आणि समाज त्यांच्याकडच्या दृष्टीने बघतो ना, तो एकदम थर्ड क्लास नजरेने बघणारा असतो. कारण का की समाजामध्ये त्यांनी घाणेरडं काम केलेलं आहे, नालायकवाने काम केलेलं आहे, तेव्हा त्याला समाज कशाला त्याला जवळ करेल? तेव्हा मसन काही येणारे तर कमीत कमी जास्त तर पाहिजे ना, हे तेव्हा त्यावेळेस कळतं. ठीक आहे, तो नाही पाहायला राहत, परंतु त्याचे घरचे पाहायला राहतात. आणि त्यावेळेस त्यांना कळतं की साला आपण मेलो परंतु आपल्याला जाळायला फक्त चारच जण आले. ठीक आहे, ज्याचे विचार चांगले अशा लोकांमागे देव पण असतो आणि समाज पण असतो. म्हणून फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा.
माझं म्हणणं ज्यांना ज्यांना पटलं असेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा की मी खरा बोलतोय की खोटा बोलतोय. ठीक आहे, फक्त फक्त चांगलं करा बस. आणि चांगल्याचं फळ हे आपल्याला लेट मिळतंय, परंतु थेटच मिळतंय. चला नमस्कार, जय हिंद सर्वांना. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.